नमस्कार मैत्रिणींनो, Suvarna creations for Aari work and embroidery आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्या क्लासेसचा नववा दिवस आणि आज आपण आरी नॉट कशी टाईट करायची ते शिकणार आहोत. आरी नॉट म्हणजे चैन स्टिच पूर्ण झाल्यानंतर जी आपल्याला ती पॅक करावी लागते, तर ती पॅक करताना आपल्याला गाठण घ्यावी लागते, तर ती गाठण कशी मारायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग लगेचच करूया सुरुवात.
तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघू शकता की मी इथे एक चेन स्टिचची एक लाईन बनवलेली आहे आणि आपल्याला इथे एक गाठण मारायची आहे. तर अशा पद्धतीने हा शेवटचा धागा आपल्याला सुईच्या साहाय्याने असा वरती ओढायचा आहे. तो वरती ओढल्यानंतर आपल्याला त्याला असे राऊंड मारून गोल फिरवून घ्यायचे आहे आणि सुईचे टोक आपल्याला त्या आधीच्या स्टिचमध्ये घालायचे आहे आणि ती स्टिच आपल्याला या गोल राऊंडमधून बरोबर वरती ओढायची आहे आणि वरचा धागा आपल्याला खालून ओढून घ्यायचा आहे आणि अशी प्रकारे गाठण मारून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की गाठण इथे पॅक बसलेली आहे. खालून धागा किती जरी ओढला तरी गाठण निघत नाही आणि वरती सुद्धा आपल्याला काही गाठण मारलेली अशी दिसत नाही. पुन्हा एकदा आपण बघूयात की कशा पद्धतीने गाठण मारायची आहे. इथे मी तुम्हाला बनवून दाखवते. जर गाठण आपण बसवली नाही तर आपल्याला पुढच्या नवीन डिझाईनला सुद्धा सुरुवात करता येत नाही आणि त्याचप्रमाणे जर गाठण मारली नाही तर अचानक कुठं जर गुंतलं तर तो धागा तिथून निघून जाण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला गाठण ही महत्त्वाची आहे. आता हे बघा, पुन्हा एकदा बघा, हा धागा मी सुईच्या साहाय्याने वरती ओढला आहे, नंतरून त्याला असे गोल राऊंड करून घेत आहे आणि ही खालची स्टिच आपल्याला सुईच्या टोकामध्ये अडकवून तिला वरती ओढायची आहे आणि हा वरचा धागा त्यातून खाली ओढून घ्यायचा आहे आणि खालचा धागा आपल्याला खाली असा ओढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपली गाठण पूर्णपणे बसलेली आहे. अशा पद्धतीने आपण गाठण मारू शकतो. आणि त्यानंतर त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की जर गाठण मारली नाही तर कसा धागा उसवत जातो ते तुम्हाला एकदा दाखवते, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल.
आता हे बघा, इथं आपली चेन स्टिच बनवून झाली समजा आणि आपण इथं गाठण नाही मारली तर आपल्याला आता खालून धागा असं ओढला तर बघा काय होतंय, ती पूर्ण चेन स्टिच उसवली गेली, आपल्या मेहनतीचा काहीच उपयोग होत नाही. म्हणून आरी वर्क करताना चेन स्टिच पूर्ण झाल्यानंतर किंवा Beads work पूर्ण झाल्यानंतर आपल्याला गाठण मारणं आवश्यक आहे.
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेत की आरी वर्क करताना नॉट कशी मारायची, गाठण कशी मारायची आणि ती का महत्त्वाची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली प्रॅक्टिस सुरू ठेवा. धन्यवाद.